दिनांक आठ आठ दोन हजार चोवीस रोजी प्रताप दराडे यांच्या आदेशानं पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चेन स्नॅचिंग तसेच मोटरसायकल चोरी करणाऱ्या इसमांची माहिती काढण्याकामी पेट्रोलिंग करत असताना माळीवाडा इम्पेरियल चौक या ठिकाणी एक इसम रोडच्या कडेला पार्क केलेल्या वाहनाच्या आसपास विनाकारण संशयितरित्या फिरत असताना मिळून आला असता त्यास त्याचं नाव गाव विचारलं असता त्याने त्याचं नाव गंगाराम बंडू कुन्हाडे असं असल्याचं सांगितलंय. त्याच्याकडे अधिक चौकशी करून त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे मोटरसायकली चोरीविषयी चौकशी केली असता त्याने सांगितलं की सध्या मी काही एक कामधंदा करत नसल्यानं मला दारू पिण्याकरिता आणि फिरायला पैशाची आवश्यकता असल्यानं माळीवाडा परिसरातून काही मोटरसायकली चोरी केलेल्या असून त्यास चोरलेल्या मोटरसायकलबाबत चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की ahmednagar शहरामधून वेगवेगळ्या ठिकाणाहून मोटरसायकल चोरी करून त्या ठिकाणी काही दिवस वापरून त्यातले पेट्रोल संपल्यावर त्या वेगवेगळ्या ठिकाणी लपवून ठेवलेल्या असून मी त्यांची विक्रीकरिता ग्राहक शोधत आहे असं सांगितल्यानं सदर मोटरसायकली त्यांच्याकडून पंचासमक्ष ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत. सदर आरोपीकडून वेगवेगळ्या ठिकाणाहून चोरी केलेल्या एकूण पंधरा मोटरसायकल असा एकूण पाच लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर पुढील तपास कोतवाली पोलीस करत आहेत.